तुम्ही पाहत असलेल्या या अनोख्या दृश्यावर कदाचित तुमचा विश्वास बसणार नाही. होय, हे खरं आहे. एका अनाथ झालेल्या मांजरीच्या पिल्लाला ही कुत्री दूध पाजते. अकोला जिल्ह्याच्या अकोट तालुक्यातील मानकरी गावात हा माणुसकी आणि मातृत्वाचा अनोखा नजराणा पाहायला मिळाला.
जवळच असलेल्या मानकरी या गावात एकमेकाचे कट्टर विरोधक असलेले कुं कुत्री व मांजर यांचं वैरत्वाचं नातं आहे. पण आम्हाला अशी माहिती मिळाली की बा आदिवासी मानकरी या गावात एका कुत्रीने मांजरीच्या पिलाला दूध पाजून मायेचा आधार दिला. त्या मांजरीच्या आईचे पंधरा दिवसाच्या अगोदर निधन झाले, तेव्हा ते मांजरीचं पिलू आठ ते दहा दिवसाचं होतं. पण या कुत्रीने त्याला दूध पाजून एक मायेचा आधार दिला. या मुक्या प्राण्यांना कसे वागावे हे समजते, पण आपल्या मनुष्य जातीला हे केव्हा समजेल?
बद्दूसिंग चव्हाण यांना घरी कुत्रा आणि मांजर पाळण्याचा छंद आहे. काही दिवसांपूर्वी त्यांच्या घरच्या मांजरीचा एक मृत्यू झाला. यावेळी तिचं पिल्लू अवघं दहा दिवसांचं होतं. एरवी कुत्रा आणि मांजरीचं वैरत्व आपण अनेकदा पाहिलं असेल, मात्र त्यांच्या घरातील सोनी नावाच्या कुत्रीनं या मांजरीच्या पिलाला आपलंसं केलंय.
माझ्यावर एक लहान मुलं होती, ते त्याची आई वारली. ते कुत्री माझे होती, त्या कुत्रीनं दूध पाजून मोठा ते व्यवस्था केली. माया प्राणी वस्तूचा पाळाचा म्हणणं होता. मग त्या कुत्री माझ्या माया घरी राहत होती. मग त्याला मी त्याला पाणी गिनी पाजतो, असा करतो, ते माझ्या दूध पिलत होती. मग माझ्या कुत्री एकसारखे खेळत होते त्याच्यासोबत, माझ्या कुत्री त्याच्यासोबत खेळत होती.
त्या पिलाला ती दररोज अगदी मायेनं दूध पाजते, लाडानं गोंजारते. आता मातृत्वाचं हे अनोखं रूप पाहण्यासाठी आजूबाजूच्या गावातील लोकही येत आहेत.